Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत यंत्रणांच्या कामकाजाचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी घेतला आढावा. एकतीस ऑक्टोबरपूर्वी प्रशासकीय मान्यता देण्याचे दिले निर्देश. जिल्हा वार्षिक योजना सर्वसाधारण व जिल्हा वार्षिक योजना अनुसूचित जाती उपाययोजना अंतर्गत कार्यान्वित यंत्रणांच्या कामकाजाचा आढावा राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण संसदीय कार्यमंत्री तथा सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज घेतला. जिल्हाधिकारी कार्यालयातील बैठक कक्षात आयोजित या बैठकीस जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, महानगरपालिका आयुक्त सत्यम गांधी, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर स्नेहल कनिचे, जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील, पालकमंत्री महोदय यांचे विशेष कार्य अधिकारी बाळासाहेब यादव यांच्यासह विविध राज्यस्तरीय यंत्रणांचे प्रमुख उपस्थित होते. सन दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रशासकीय मान्यताप्राप्त कामे सुरू असल्याचे आदेश देऊन यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील म्हणाले, जिल्हा वार्षिक योजनांतर्गत कामांना योजनांना प्रशासकीय मान्यता देण्यासाठी सप्टेंबरपर्यंत मुदत दिली होती. त्याला एक महिना मुदतवाढ मिळून जिल्हा वार्षिक योजनांतर्गत सर्वसाधारण अनुसूचित जाती उपाययोजना व आदिवासी उपाययोजना बाह्य क्षेत्रातील योजनांतर्गत जिल्हास्तरीय कामाकरिता तांत्रिक व प्रशासकीय मान्यतेसाठी एकतीस ऑक्टोबरपर्यंत मुदत वाढवण्यात आली आहे. त्यामुळे उर्वरित अवधी पाहता व तसेच सुट्टीचा कालावधी लक्षात घेता सर्व कार्यान्वित यंत्रणांनी तांत्रिक व प्रशासकीय मान्यतेची कारवाई गतीने करावी, यासाठी पाठपुरावा करावा असे त्यांनी यावेळी सूचित केले. यावेळी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जिल्हा वार्षिक योजनांतर्गत जिल्ह्यातील विविध राज्यस्तरीय कार्यान्वित यंत्रणा, जिल्हा परिषद, पोलीस दल, महानगरपालिका व नगरपालिका यांच्या कामाची तांत्रिक व प्रशासकीय मान्यतेची सद्यस्थिती, अर्थसंकल्पीय तरतूद आदींचा आढावा घेतला. जिल्हा नियोजन अधिकारी अशोक पाटील यांनी सादरीकरण केले. यावेळी जिल्ह्यातील राज्यस्तरीय यंत्रणा, जिल्हा परिषद अंतर्गत विविध विभाग, महानगरपालिका आदीसह विविध शासकीय यंत्रणांचे प्रमुख मोठ्या संख्येने उपस्थित होते.